इतर अनेक मंत्रांपेक्षा गायत्री मंत्र अधिक प्रभावी मानला जातो. धर्मग्रंथातही या मंत्राचे वर्णन अतिशय शक्तिशाली असे केले आहे. या मंत्राचा जप करण्यासाठी कोणत्याही विशिष्ट वेळेची आवश्यकता नाही, परंतु विहित वेळी आणि नियमानुसार जप केल्यास ते अधिक फायदेशीर ठरते. गायत्री मंत्र हा याप्रमाणे आहे. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. याचा तात्पर्य असा की दुःखाचा नाश करणारा, तेजस्वी, पापांचा नाश करणारा, जीवनाचे मूर्त स्वरूप, सुखाचे मूर्तिमंत, सर्वोत्तम भगवंतांचे अवतार असे आपल्या हृदयात धारण करूया. देव आपल्या बुद्धीला योग्य मार्गावर चालण्याची प्रेरणा देवो. गायत्री मंत्र हा विद्यार्थ्यांसाठी फार फायदेशीर आहे. विद्यार्थी जीवनात गायत्री मंत्राचा जप केल्याने अनेक फायदे होतात. या मंत्राचा जप केल्याने मन एकाग्र होते आणि ज्ञान वाढते. ज्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात यश मिळवायचे आहे त्यांनी रोज गायत्री मंत्राचा जप करावा. नकारात्मकता दूर राहते. या मंत्राचा सतत जप केल्यास मानसिक शक्ती वाढते आणि नकारात्मक शक्ती निघून जातात. नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी गायत्री मंत्राचा रोज जप करावा. तसेच मानसिक शांती मिळविण्यासाठी देखील गायत्री मंत्राचा जप करावा आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये आपल्याला आनंद मिळतो. या मंत्राचा जप केल्याने व्यक्ती ब्रह्मदेवाची कृपा प्राप्त करू शकते. या मंत्राचा जप हा भगवंतांपर्यंत पोहोचण्याचा आणि मनशांती मिळविण्याचा सर्वोत्तम आणि सोपा मार्ग मानला जातो. गायत्री मंत्राचा जप कोणकोणत्या वेळेस करावा ते बघा. गायत्री मंत्राचा जप करण्यासाठी 3 वेळा गुणकारी मानले जाते. पहिली वेळ ही सूर्योदयापूर्वीपासून तो सूर्योदयानंतर थोड्या वेळापर्यंत सुरू होते. दुसरी वेळ दुपारी गायत्री मंत्राचा जप करावा आणि तिसरी वेळ म्हणजे सूर्यास्तापूर्वीची आहे. दररोज 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करणे उपासनेत आवश्यक मानले जाते. त्याचबरोबर गायत्री मंत्राच्या 11 जपमाळांचा जप केल्याने देवाची कृपा सदैव राहते. या मंत्राचा जप करताना हे लक्षात ठेवा की तुमचे ओठ हलत असले पाहिजेत, परंतु आवाज इतका कमी असावा की जवळ बसलेल्या व्यक्तीलाही ते ऐकू येणार नाही. गायत्री मंत्राचा जप करूया.
ॐ भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.